आपण पाहत आहात Arvachin Maharashtra News.
मोखाडा शासकीय निमशासकीय पतसंस्थेचे मॅनेजर अरुण जगताप यांचा सेवापूर्ती सोहळा संपन्न. त्र्यंबकेश्वर शासकीय निमशासकीय कर्मचारी सहकारी पतसंस्था मोखाडा संस्थेचे मॅनेजर अरुण रामचंद्र जगताप यांचा सेवापूर्ती सोहळा दिनांक सत्तावीस सप्टेंबरला वयाच्या अठ्ठावन्नाव्या वर्षी शासकीय नियोजित वयोमानानुसार पतसंस्थेच्या कार्यालयात पार पडला. जगताप यांची लिपिक म्हणून कामकाजावर सन दोन हजार चार साली नियुक्ती झाली होती, तर मॅनेजर या पदावरून ते सत्तावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसला सेवानिवृत्त झाले. कार्यक्रमात सर्व उपस्थित वक्त्यांनी त्यांच्या कामकाजाबाबत आणि त्यांनी पतसंस्था मोठी करण्यात दिलेल्या योगदानाबाबत त्यांचे भरभरून कौतुक केले. कामातील सुनियोजितता आणि कर्तव्य दक्षता हे त्यांचे गुण संस्थेच्या सर्व आजी माजी संचालक आणि चेअरमन यांनी आपल्या भाषणातून व्यक्त केले आणि त्यांच्या पुढील आयुष्यासाठी सर्वांनी मनपूर्वक शुभेच्छा व्यक्त केल्या. जगताप हे मॅनेजर असताना त्यांनी कार्यालयीन वेळेत तसेच वेळ संपल्यावरही संस्थेच्या कामासाठी आलेल्या सर्व संचालक मंडळ तसेच सभासदांची सर्व कामे योग्यरित्या पार पाडली आणि आपल्या पदाला न्याय देण्याचा पूर्ण प्रयत्न केला. समाजातील सर्व स्तरातून त्यांच्या पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा देण्यात आल्या आणि दिल्या जात आहेत. त्यांना पुढील आयुष्य सुख, समृद्धी आणि भरभराटीचं जावो अशी मनोकामना व्यक्त करण्यात येत आहे. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष विद्यमान चेअरमन संतोष पाटील, प्रमुख पाहुणे म्हणून संस्थेचे संस्थापक रवींद्र देवरे सर, संस्थेचे प्रथम माजी चेअरमन बच्छाव सर, द्वितीय माजी चेअरमन भरत गारे सर, माजी व्हाईस चेअरमन रियाज अजीज शेख सर, विद्यमान व्हाईस चेअरमन नंदकुमार पवार सर, संचालक हेमंत लहानगे सर, ईश्वर पाटील सर, भाऊ नावळे सर, अनंता भुसारे सर, पतपेढीचे सर्व संचालक, सभासद यासह अरुण जगताप यांचे कुटुंबीय उपस्थित होते. प्रतिनिधी पांडुरंग दोंदे, Arvachin Maharashtra News, Trimbakeshwar.